जय सियाराम मंडळी, मी श्री प्रसाद रामचंद्र हरवळकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ गोवा बायंगिणी येथून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा सलग पाचवा दिवस. मंडळी, वसु म्हणजे धनसंपत्ती आणि धरा म्हणजे धारण करणारी, जिने आपल्या कुशीत स्वर्ण, रत्न, धान्य, जल, औषधी अशा अनेक जीवनावश्यक साधने धारण केलेली आहे, ती म्हणजे वसुंधरा माता. आणि अशा या वसुंधरा मातेचं ग्लोबल वॉर्मिंग वॉर्मिंगपासून संरक्षण व्हावं या उद्देशाने गुरुदेवाने दिलेला संदेश हे यात्रिकी जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. चला तर मंडळी, पाहूया आजच्या या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास. पहाटेचा झुळझुळ वाहणारा वारा आणि पक्ष्यांचा किलबिलाट अशा मनमोहक वातावरणात मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच सावित्री लीला सभागृह जांभरमळ झाराप या ठिकाणी काकड आरती उत्साहात संपन्न झाली.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
Jagadguru रामानंदाचार्य narendracharyaji यांच्या वेदसंपन्न पुरोहिताद्वारे सकाळी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे मंगलमय वातावरणात व उत्साहाने षोडशोपचारे पूजन करण्यात आले आणि नंतर जल्लोषात धुपारती करण्यात आली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची.
सुंदर अशा फुलांनी सजवलेल्या रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले आणि पुन्हा नव्या जोशाने सर्व यात्रिकींनी पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान केले. सकाळी चहा पाण्याची उत्तम सोय दिंडी प्रशासनाद्वारे केली गेली होती.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आजच्या औद्योगिकीकरण, नागरीकरण आणि वैज्ञानिक प्रगतीच्या युगात मानवाने स्वतःच्या सोयीसाठी निसर्गाचे मोठे नुकसान केले आहे. जंगलतोड, प्रदूषण, प्लास्टिकचा अतिरेकी वापर, वाहनांचा धूर, रासायनिक खतांचा वापर या सर्व कारणामुळे पर्यावरण असंतुलित झाले आहे. त्याचे परिणाम म्हणून ग्लोबल वॉर्मिंग, हवामान बदल, दुष्काळ, पूर आणि प्रजातींचा नाश या समस्या निर्माण झाल्या आहेत. हे संकट मानवाच्या अस्तित्वालाच आव्हान देत आहे.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आता ही दिंडी अल्पपहाराच्या ठिकाणी म्हणजेच लक्ष्मीनारायण विद्यालय बिबवणे येथे येऊन पोहोचली आहे. या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सर्व यात्रिकींनी रांगेत अल्पोपहार घेतला. या अल्पोपहाराचे दाते विनोद सावंत यांच्याकडून उत्कृष्ट सेवा झाल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. अन्नदाता सुखिनं भवन्तु.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे पृथ्वीचे तापमान वाढणे. हे प्रामुख्याने प्रदूषण, झाडांची तोड आणि इंधनाचा अतिवापर यामुळे होते. त्यामुळे हवामान बदलते, पूर, दुष्काळ वाढतात आणि ध्रुवावरील बर्फ वितळतो. प्राणी, पक्ष्यांचे निवासस्थान नष्ट होत असून काही प्रजाती नामशेष होतात. मानवी आरोग्य बिघडते आणि अन्नधान्याचे उत्पादन कमी होते. म्हणून ग्लोबल वॉर्मिंग टाळण्यासाठी झाडे लावणे व प्रदूषण कमी करणे अत्यावश्यक आहे.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे रवी कमल हॉल कुडाळ या ठिकाणी. सर्व भाविक भक्तगण व कार्यकर्ते स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. प्रवेशद्वार भव्य दिव्य रांगोळीने आणि फुलांनी सजवलेल्या पायघडीने उजळून निघाले होते. ढोल ताशाने वाजत गाजत मोठ्या थाटामाटात या दिंडीचे स्वागत करण्यात आले. सुवासिनींनी सजून धजून मनोभावे सिद्ध पादुकांचे औक्षण केले. मंत्रघोषाच्या जागराने सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. नंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या द्वारे पूर्णोपचारे यथासांग पूजन केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे उपस्थित सर्व भाविक भक्त, कार्यकर्ते आणि यात्रिकी यांनी मनोभावे मानसपूजन केले. सगळीकडे पसरलेला धूपदीपाचा सुगंध आणि आरतीच्या बोलाने संपूर्ण परिसर मंगलमय वातावरणात न्हावून गेला.
योगिया.
सर्व यात्रिकींच्या महाप्रसादाची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली. सर्व यात्रिकींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. ज्या अन्नदात्याने अन्नदान केले ते अन्नदाते आहे सुमन सावंत यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट सेवा संपन्न झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखिनम भवंतु. अशा पद्धतीने पाहिला आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजचा पहिल्या सत्राचा प्रवास. ही दिंडी आता इथे क्षणभर विश्रांती घेणार आहे. तोपर्यंत आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा सज्ज होऊया पुढच्या दुसऱ्या सत्रामध्ये. जय सियाराम.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.